पुढची बातमी बघूयात. लाडकी बहीण योजनेमुळे सरकारी तिजोरीवरती चांगलाच ताण आलाय. लाडकी बहीण योजनेसाठी आता पुन्हा एकदा निधी वळवण्यात आलाय. लाडक्या बहिणीसाठी आदिवासी विकास विभागाचा निधी वळवण्यात आलाय आणि या संदर्भातला शासन निर्णय सुद्धा जाहीर झाला. आता पुन्हा एकदा आदिवासी विभागाचा 335 कोटींचा निधी वळवण्यात आला. त्यामुळे या निर्णयाचा फटका आदिवासी विकास विभागाच्या योजनांवरती सुद्धा होणार आहे. याआधी लाडक्या बहिणीच्या योजनेसाठी सामाजिक न्याय विभागाचा निधी वळवण्यात आला होता. दरम्यान याविषयी आदिवासी मंत्री ashok uike यांनी नेमकी काय प्रतिक्रिया दिली आपण पाहूयात.
आदिवासी विभागाच्या माध्यमातून विविध योजनेची प्रभावी अंमलबजावणी करत जात असते. त्यामुळे या वर्षामध्ये आदिवासी विभागाची कुठलीही योजना बंद पडणार नाही. आदिवासी विभागाअंतर्गत कुठलाही जो प्रकल्प हाती घेतला त्या प्रकल्पाला निधी कमी पडणार नाही. केंद्र सरकार आणि राज्य सरकार आदिवासी विभागाच्या पूर्ण पाठीशी असल्यामुळे कुठलीही योजना बंद पडणार नाही. मी अशा प्रकारचं या ठिकाणी ठामपणे सांगतो.
सरकारच्या अनेक योजनांवरती लाडकी बहीण योजनेचा परिणाम होताना दिसतोय. लाडकी बहीण योजनेचा गोपीनाथ मुंडे अपघात विमा योजना, आनंदाचा शिधासारखी योजना, शिवभोजन थाळी या सगळ्या योजनांना फटका बसतोय. गोपीनाथ मुंडे अपघात विमा योजनेमध्ये बसणाऱ्या जवळपास 3000 शेतकऱ्यांचा अपघाती मृत्यू झालाय. मात्र त्यांना अद्यापही कोणतीही मदत मिळालेली नाही. त्यांना मदत मिळावी म्हणून कृषी विभागाने 60 कोटी 33 लाख रुपयांचा प्रस्ताव वित्त विभागाकडे पाठवलेला आहे. मात्र अद्यापही मदत मिळालेली नाही आहे.